कचरा वेचकांच्या मागण्या 8 दिवसात मान्य न झाल्यास बेमुदत ठिय्या आंदोलनाचा इशारा. कोल्हापूर येथील लोकहिरा वृत्तसेवा. वसुधा कचरा वेचक सेवाभावी संस्था ही गेली 5 वर्षे कोल्हापूर जिल्ह्यातील कचरावेचक महिलांचे संघटन केले आहे. सध्या जिल्ह्यातील कचरावेचकांच्या विकासासाठी संस्थेचा प्रयत्न सुरू आहे. कचरावेचकांच्या मुलांचा शैक्षणिक विकास तसेच आरोग्य सुविधाशिवाय सामाजिक योजना कचरावेचकांसाठी वसुधा कचरावेचक सेवाभावी संस्थेमार्फत केली जाते. कोल्हापूर जिल्ह्यातील कचरावेचक महिला 35% कचऱ्याचे वर्गीकरण करतात व पर्यावरणाला हातभार लावतात. कोल्हापूर शहरात कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. प्रत्येक घरातून मिळणारा कचरा हा वर्गीकरण न करता दिला गेला असल्याने डम्पिंग ग्राउंडवर कचऱ्याचे डोंगर बनले आहेत. 8 एप्रिल 2016ला घनकचरा व्यवस्थापन कायदा अस्तित्वात आला असून त्यानुसार कचरा वर्गीकरणाची जबाबदारी प्रत्येक नागरिकांची असून ओल्या कचऱ्यापासून खतनिर्मिती तसेच सुका कचऱ्याचा वापर पुनर्वापरासाठी आवश्यकतेनुसार करणे अभिप्रेत आहे. याच कायद्यानुसार देशातील, राज्यातील, शहरातील कचरावेचकांच्या संबंधित विभागाने सर्वे करून कचरा वर्गीकरणाच्या कामात तसेच घरगुती कचरा संकलनाच्या कामात कचरावेचकांना समाविष्ट करून घेणे बंधनकारक आहे. सध्या याबाबत वारंवार निवेदन व पत्रव्यवहार करून सुद्धा आज तागायत मागण्या मान्य झाल्या नाहीत. कचरावेचकांचे पिढ्यानपिढ्या उदरनिर्वाह साधन म्हणून कचरा वर्गीकरणाचे काम करतात. प्रत्येक वर्षी जून महिन्यापासून कचरावेचकांचे पावसाळ्यामध्ये कचरा संकलनाचे काम बंद असते, म्हणून कचरावेचकांना कोकणाप्रमाणे खावटी योजना लागू केली तर त्यांच्या उदरनिर्वाहास हातभार लागेल. सदर जिल्ह्यातील कचरावेचक केडर यांनी वसुधा कचरावेचक संघटनेमार्फत आपल्या मागणीचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी सो यांना देण्यात आले. या निवेदनावेळी अक्काताई गोसावी, अध्यक्षा, वसुधा कचरावेचक संघटना, संगीता लाखे, लक्ष्मी तांबळे, सुनीता लोंढे, सुनीता गोसावी, उषा गोसावी, भारती कोळी, सारिका भोरे उपस्थित होते. कचरावेचक भंगारवेचक महिलांच्या गांगण्या. जिल्हाव्यापी मागणी. 1. 2005 साली स्थापन करण्यात आलेल्या बर्मन समितीच्या शिफारसीनुसार कचरावेचकांना हँडग्लोव्ज, बूट, मास्क व इतर सुविधा मिळाव्यात. 2. 8 एप्रिल 2016च्या घनकचरा व्यवस्थापन कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. 3. जिल्ह्यामध्ये कचरावेचकांचा सर्वे करून ओळखपत्र देण्यात यावे. 4. जिल्ह्यामध्ये शहरातील कचरावेचकांचा सर्वे करून आरोग्य कार्ड मिळावे. 5. कचरावेचकांच्या संबंधित विभागाने सर्वे करून कचरा वर्गीकरणाच्या कामात तसेच घरगुती कचरा संकलनाच्या कामात कचरावेचकांना समाविष्ट करून घ्यावे. 6. कोल्हापूर जिल्ह्यातील 12 तालुक्यातील कचरावेचकांचा त्वरित सर्वे करण्यात यावा. सध्या कचरावेचकांचे बचत गट तयार असून त्यातील महिलांना जिल्ह्यातील विविध गावातील कचरा वर्गीकरणाचे काम द्यावे. राज्यव्यापी मागणी पुढीलप्रमाणे. 1. कोकणाप्रमाणे जिल्ह्यातील कचरावेचकांना खावटी योजना लागू करावी.
2. संपूर्ण राज्यात विभागानुसार कचरा वर्गीकरण केंद्र सुरू करण्यास सूचना द्याव्यात. 3. राज्यातील प्रत्येक घरामधील कचरा वर्गीकरण होऊन यावे असे आदेश काढण्यात यावेत. 4. कचरा वर्गीकरणाच्या कामात भंगार वेचकांना अनुभव असल्याने प्रत्येक जिल्ह्यातील कचरा वेचकांना त्या त्या जिल्ह्यात कचरा वर्गीकरणाचे काम द्यावे. 5. संपूर्ण राज्यात कचरा वर्गीकरण केंद्र वार्डानुसार स्थापन करण्यात यावे. 6. राज्यातील कचरावेचक भंगारवेचकांचा सर्वे करून त्यांना कचरा वर्गीकरणाचे योग्य प्रशिक्षण देऊन त्यांना ओळखपत्र, हँडग्लोव्ज, मास्क, आरोग्य कार्ड व आरोग्य विमा द्यावा. 7. मनरेगा ह्या योजनेची व्याप्ती ग्रामीण भागासाठीच आहे, त्यामुळे शहरी कचरा वेचकांवर अन्याय होतो. कृपया मनरेगा योजनेची व्याप्ती शहरी भागासाठी पण करावी. 8. महाराष्ट्र राज्यातील कचरावेचक महिलांची संख्या 11 लाखांच्या वरती असून त्यांचे कल्याणकारी मंडळ स्थापन करावे, कारण त्यांची पर्यावरणात जास्त मदत होते. त्यांनी गोळा केलेले प्लास्टिक पुनर्वापरासाठी जात असून त्यातून त्यांना उपजीविकेसाठी खूप कमी मदत होते व पर्यावरणाला खूप हातभार लागतो. या निवेदनाद्वारे कोल्हापूर जिल्ह्यातील 8 एप्रिल 2016चा घनकचरा व्यवस्थापन कायद्याची अंमलबजावणी काटेकोरपणे करून कचरा वर्गीकरण वैज्ञानिक पद्धतीने केले जावे. तरी याबाबत आपण जिल्ह्यातील सर्व तालुक्यांच्या बैठका घ्याव्यात. वरील मागण्या 8 दिवसांच्यात मान्य न झाल्यास बेमुदत ठिय्या आंदोलन केले जाईल, असे वसुधा कचरावेचक संघटनेमार्फत मान्य जिल्हाधिकारी यांना सांगितले.